कल महाराष्ट्राचा सकाळ माध्यम समूहाकडून हे लोकसभा आधीचं सर्वेक्षण आहे. यामध्ये नेमकं Maharashtra चा कल कोणा बाजूने झुकतोय, इंडिया आघाडी की भाजपकडून आलेली एनडीए आघाडी, या संबंधितच आपण आज उत्तर Maharashtra चा कल नेमका कोणत्या बाजूने झुकतोय याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि यासाठी आपल्याकडे आहेत सकाळचे निवासी उत्तर Maharashtra चे संपादक Rahul Naralkar सर. त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत उत्तर Maharashtra चा नेमका मूड काय आहे आणि लोकसभा निवडणुकीत त्यांनी इंडिया आघाडीला साथ देतील की एनडीए आघाडीला मोदीच्या नेतृत्वातच पुन्हा एकदा तिथले खासदार निवडून देतील. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत राहुल सर. राहुल सर, मला तुम्हाला पहिला थेट प्रश्न आहे की आपलं कल महाराष्ट्राचा हे जे सर्वेक्षण आहे त्यामध्ये आपण एक प्रश्न विचारला मतदारांना की तुम्ही 2019 प्रमाणेच 2024 ला मतदान कराल का? त्यामध्ये 57% लोक हो म्हणतायत. म्हणजे याचा अर्थ आपण असा घ्यायचा का की पुन्हा एकदा भाजपलाच Maharashtra तून जास्त मतदान होणार आहे? आणि तसं असेल तर यामध्ये उत्तर Maharashtra त भाजपसाठीची स्थिती सध्या कशी आहे?
नक्कीच, म्हणजे आपण ज्या पद्धतीने सर्वेक्षण केलेलं आहे आणि जे मतदारांमध्ये जाऊन त्यांची जी मतं जाणून घेतलीत, तर त्या आधारे आपल्याला निश्चितपणे एक गोष्ट तर म्हणता येईल की उत्तर Maharashtra मध्ये जो बालेकिल्ला समजला जातो भारतीय जनता पक्षाचा, तर हा बालेकिल्ला बऱ्यापैकी शाबूत राहू शकतो. पण त्याच्यामध्ये जे आत्ता जी मतविभागणी होईल किंवा खास करून Shivsena आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये जी फूट पडलेली आहे, तर त्या फुटीनंतर लोकसभेवर त्याचा काय परिणाम होणार आहे या अनुषंगाने आपल्याला या सगळ्या एकंदरीत उत्तर Maharashtra तल्या परिस्थितीकडे बघावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपण बालेकिल्ल्याचा जर विचार केला तर रावेर हा भाजपचा बालेकिल्ला आहे. लेवा पाटीदार समाजाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी खासदारकीला आतापर्यंत राहिलेलं आहे. त्याच्यामुळे मात्र त्या ठिकाणी एकनाथ खडसे यांची जी भूमिका आहे तर ती सर्वाधिक महत्वाची ठरणार आहे. कारण ज्या विद्यमान खासदार आहेत तिथल्या रक्षा खडसे, तर त्यांना उमेदवारी मिळेल की नाही याच्याबद्दलची साशंकता आहे. त्याच्यामुळे त्यांना जर उमेदवारी मिळाली तर एकनाथ खडसे उमेदवारी करणार नाहीत, परंतु जर त्यांना डावललं गेलं भाजपकडनं तर एकनाथ खडसे हे मैदानामध्ये आपल्याला उतरलेले दिसून येतील. त्यामुळे भाजपचा हा बालेकिल्ला राहील का, तर एकनाथ खडसे जर मैदानात असले तर भाजपच्या बालेकिल्ल्याला कुठंतरी सुरुंग लागू शकतो. त्याच्यामुळे भाजप कोण उमेदवार देणार, त्याची ताकद कशी असेल, याच्यावर सगळी समीकरणं हे अवलंबून असतील. जळगावचा जर आपण विचार केला तर जळगाव हा देखील भाजपचा बालेकिल्ला आहे. जळगाव लोकसभेमध्ये सध्या विद्यमान खासदार उन्मेष पाटील हे आहेत आणि उन्मेष पाटील यांची रिपीट होण्याची शक्यता, पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता बऱ्याच अंशी कमी आहे. कारण स्थानिक पदाधिकाऱ्यांशी, स्थानिक नेत्यांशी त्यांना जुळवून घेता आलेलं नाही गेल्या काही कालावधीमध्ये. मात्र दिल्लीश्वरांची त्यांच्यावर कृपा आहे. जर दिल्लीने होकार दिला तर निश्चितपणे त्यांना देखील तिकीट मिळू शकेल. परंतु जळगावमध्ये भाजपचा जो उमेदवार असेल तर तो निवडून येण्याची शक्यता ही सर्वाधिक असते. तीच परिस्थिती धुळ्यामध्ये देखील आहे. धुळ्यामध्ये खासदार हा भाजपचा होईल याची शक्यता सर्वाधिक आहे. त्याच्यामुळे आपण हा देखील भाजपचा बालेकिल्ला म्हणू शकतो. परंतु धुळ्यामध्ये भाजपकडनं इच्छुक असणारे जे उमेदवार आहेत तर त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आहे. त्यामुळे त्या स्पर्धेमध्ये बाजी कोण मारतं, भाजपचं तिकीट कोण मिळवतं याच्यावर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. जर MIM ने उमेदवार हा त्यांचा अर्थातच जे धुळ्याचे आमदार आहेत तर ते MIM चे आमदार आहेत आणि मालेगाव शहरातले आमदार देखील MIM चे आहेत. त्यांच्यापैकी जर कोणी एक उमेदवार जर MIM ने दिला तर त्याचा Congress ला फटका बसणार आहे आणि Congress चे उमेदवार हे तुषार शेवाळे असतील हे आतापर्यंत जवळपास स्पष्ट आहे. आत्ताच्या घडीला राहुल गांधी हे नंदुरबारमधनं मालेगाव मार्गे नाशिकमध्ये येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या दौऱ्याचा किती परिणाम होतो हे देखील Congress च्या उमेदवारासाठी महत्वाचं ठरणार आहे. आपण जर नंदुरबारचा विचार केला तर जे विद्यमान खासदार आहेत हिना गावित यांच्याबद्दल आणि एकूणच विजय गावित यांच्या कुटुंबाबद्दल खूप मोठी नाराजी ही नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे हिना गावित यांच्याऐवजी त्यांच्या घरातलं जर कोणी अन्य कोणी म्हणजे त्यांची बहीण सुप्रिया गावित ही जिल्हा परिषदेची अध्यक्ष आहे आणि जर तिला तिकीट दिलं मात्र गावित कुटुंबाबद्दलचा जो असंतोष आहे तर गावित कुटुंब विरुद्ध सर्व पक्षीय नेते हे नंदुरबारमध्ये एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे जर Congress चा उमेदवार जर तिथं स्ट्रॉंग असेल तर निश्चितपणे भाजपचा हा बुरुज, हा किल्ला तिथं ढासळू शकतो अशी परिस्थिती आज नंदुरबारमध्ये दिसून येते. जर आपण दिंडोरी मतदारसंघाचा विचार केला तर दिंडोरीमध्ये कांदा प्रश्न असेल, त्यासोबतच द्राक्षाचा प्रश्न असेल तर या प्रश्नांमुळे भाजपची सीट मुळात अडचणीत आहे आणि तिथल्या ज्या विद्यमान खासदार आहेत केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार तर यांना उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित आहे. म्हणजे लोकसभेच्या उमेदवार ह्या भाजपच्या या भारती पवारच असतील, परंतु त्यांना खूप मोठ्या रोषाला दिंडोरीमध्ये सामोरं जावं लागणार आहे. आणि दिंडोरी हा एकेकाळी राष्ट्रवादीचा खास करून शरद पवारांचा बालेकिल्ला होता. त्याच्यामुळे शरद पवार आज उद्या 2 दिवस मतदारसंघात आहेत, त्यामुळे त्यांची रणनीती नेमकी काय ठरते, ते कुणाकडे आपलं पारडं टाकतात, कुठला उमेदवार देतात, कुणाला पाठिंबा देतात याच्यावर दिंडोरीमधलं राजकारण हे बहुतांशी अवलंबून असणार आहे. त्याच्यामुळे भाजप त्या पद्धतीने कसं त्याला टॅकल करेल हा एक महत्वाचा मुद्दा दिंडोरीमध्ये असेल. आणि जो लोकसभा मतदारसंघाची 6 आहेत तर त्यातला एक प्रमुख मतदारसंघ जो नाशिकचा आहे तर त्याच्यामध्ये विद्यमान खासदार गोडसे हे शिंदे सेनेचे आहेत आणि यंदा देखील त्यांनाच तिकीट मिळेल अशी एक शक्यता आहे. शिंदे सेना ही जागा भाजपला सोडायला तयार नाही आणि भाजप देखील खूप आग्रही आहे की आमचा इथं मोठा मतदार आहे आणि ही जागा आमच्याकडे आम्ही ती निवडून आणू शकतो असं भाजप सांगताय. आणि शिंदेबद्दलची नाराजी, खास करून स्थानिक विद्यमान खासदार गोडसेंबद्दलची नाराजी ही भाजप हेरून त्यांच्याकडे तिकीट मागताय, परंतु ती शक्यता दिसून येत नाही. त्याच्यामुळे गोडसे हेच शिंदे सेनेचे उमेदवार असतील आणि त्यांच्या विरुद्ध ठाकरे सेनेचे विजय करंजकर अशी थेट लढत होईल. त्याच्यामुळे ही लढत देखील खूप चुरशीची निश्चितपणे असेल. आणि या एकूणच अनुषंगाने दोन ठिकाणी खास करून दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि नंदुरबारचा मतदारसंघ हे दोन्ही आदिवासी राखीव मतदारसंघ आहेत. या दोन्ही ठिकाणी भाजप आत्ताच्या घडीला अडचणीत दिसतंय. त्याच्यामुळे आता पुढचे उमेदवार प्रतिपक्षाचे कोण असतील, समोरचे उमेदवार कोण असतील, जर त्यांचं पारडं जास्त जड झालं तर निश्चितपणे भाजपसाठी ही एक मोठी डोकेदुखी ठरू शकते आणि उत्तर Maharashtra ला सुरुंग काही प्रमाणात निश्चितपणे लागू शकतो अशी एक शक्यता दिसून येते.
संपूर्ण Maharashtra मध्ये आपण हे सर्वेक्षण केलं, त्यामध्ये कुठेतरी म्हणजे दोन पक्षांना जी बंडावळी लागली, म्हणजे Shivsena आणि दुसरी राष्ट्रवादी Congress, या दोन्हीमध्ये जे फुटून गेले म्हणजे शिंदेची Shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना कुठेतरी कमी पसंती दिसते. त्या तुलनेने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 12.6% लोकांनी पसंती दाखवली, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 12.5, म्हणजे सहानुभूती जवळपास किंवा मतदारांनी सेम कुठेतरी त्या दोघांसाठी मूल्यमापन केलं आहे. उत्तर Maharashtra मध्ये सध्या राष्ट्रवादी Congress आणि Shivsena यांच्या विषयीची काही भावनिक साध किंवा जे भावनिक वातावरण तयार झालेलं दिसतंय का आता तरी?
निश्चितपणे भावनिक साध दोन्ही नेते घालतायत. आणि येवला मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली त्यानंतर शरद पवारांनी पहिली सभा ही येवल्यामध्ये घेतली, कारण छगन भुजबळ हे अजित पवारांसोबत गेलेले आहेत आणि येवला मतदारसंघामध्ये त्यांना कुठेतरी धक्का द्यायचा आणि तिथला जो एक मतदार आहे, जो पारंपरिक शरद पवारांना मानणारा मतदार आहे, तर तो देखील तिथे आता लोकसभेमध्ये, कारण लोकसभा आता सुरुवातीला लोकसभा होईल, त्याच्यामुळे लोकसभेमध्ये याचा निश्चितपणे परिणाम जाणून येईल, कारण हा शेतकरी बेल्ट आहे. दिंडोरीमध्ये आपण जर बघितलं तर कांदा उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक निर्यातदार, द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष उत्पादक निर्यातदार यांची खूप मोठी लॉबी आहे. लॉबी म्हणण्यापेक्षा त्यांचा एक खूप मोठा वरचष्मा आहे, म्हणजे ते त्यांचं मतदान हे लोकसभेवर परिणाम करणार आहे. त्याच्यामुळे भाजपने एक प्रकारे दिंडोरी दावावर लावलेलं आहे की काय अशी देखील परिस्थिती दिसून येते, कारण शरद पवारांच्या संदर्भातली जी एक सहानुभूतीची लाट आहे ही खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा असंतोष आहे, जो आपण देशभरामध्ये देखील बघत आलेलो आहोत. तो देशभरामध्ये असंतोष दिसतोय, तर हा असंतोष हा या ठिकाणी दिंडोरी मतदारसंघात देखील खूप मोठ्या प्रमाणात दिसून येईल, तो उफाळून येईल निफाडमध्ये, येवल्यामध्ये आणि एकूणच दिंडोरी मतदारसंघामध्ये याचा परिणाम दिसून येईल. आणि ठाकरेंच्या संदर्भात जे आपण म्हटलात, लोकसभेमध्ये निश्चितपणे ठाकरे यांच्या संदर्भामध्ये देखील सहानुभूतीची लाट आहे. आणि लोकसभेमध्ये जर नाशिक लोकसभेचा विचार केला तर इथे एक त्यांना मानणारा शिवसैनिक हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे देवळाली भगूरचा परिसर असेल, ज्या ठिकाणाहून विजय करंजकर येतात आणि विद्यमान खासदार गोडसे हे देखील त्याच भागातले आहेत. त्याच्यामुळे दोघांमध्ये निकराची झुंज असेल. आणि जर भावनिक साथ जी ठाकरे घालतायत सध्या आणि ते Maharashtra भराच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यावर असताना जे ती साथ घालतायत तर ही पदाधिकाऱ्यांना आहे, कार्यकर्त्यांना आहे, त्यांच्या मतदारांना आहे. आणि बऱ्याच अंशी हे आपल्या सर्वेक्षणातून पण दिसून आलेलं आहे की ज्या पद्धतीने पक्ष फुटलेत आणि त्यातनं ही लोक बाहेर पडलीत, ऐनवेळी अशा गोष्टी घडणं आणि सरकार पडणं, त्यातनं नवीन सरकार निर्माण होणं, तर ही रुसलेली बाब लोकांना फारशी दिसत नाही. आणि आपल्या सर्वेक्षणामधून देखील हीच गोष्ट समोर आलेली आहे. कारण अजित पवार असतील किंवा शिंदेची जी मंडळी आहेत तर त्यांना खूप कमी प्रमाणामध्ये सहानुभूती किंवा लोकांचा जो कल आहे तो खूप कमी प्रमाणात दिसून येतो. त्याच्यामुळे याचा परिणाम हा लोकसभेवरच्या उमेदवारीवर आणि त्यांना मानणारे जे वर्ग आहेत, म्हणजे आता आपण एनडीए विरुद्ध महाविकास आघाडी असं जर आपण थेट थेट बायफर्गेशन केलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतांचं ध्रुवीकरण या निमित्तानं होईल. त्याच्यामध्ये नाशिक आणि दिंडोरीचा जो खास करून भाग आहे तर त्याच्यामध्ये आदिवासींची संख्या खूप मोठी आहे. मधल्या काळामध्ये आदिवासींनी देखील इथं मोर्चे काढलेले होते, नाशिकपर्यंत मोर्चे आले, एक मोर्चा Mumbai पर्यंत आलेला होता. तर आदिवासींच्या मधून आणि शेतमजूर असतील, शेतकरी असतील यांच्यातली जी नाराजी आहे तर ही नाराजी कशा पद्धतीनं इनकॅश करता येईल विरोधी गटाला, तर त्याच्यावर देखील ही सगळी समीकरणं अवलंबून असतील आणि बऱ्याच अंशी शरद पवारांच्या भोवती ही समीकरणं फिरतील. निश्चितपणे नाशिक आणि दिंडोरीमध्ये, जळगावमध्ये देखील याचा काही प्रमाणामध्ये निश्चितपणे परिणाम दिसून येऊ शकतो.
आपल्या चर्चेतून एकूणच उत्तर महाराष्ट्रासाठी शेतीचा मुद्दा हा महत्त्वाचा राहणार आहे असं दिसतंय. आता कांदा प्रश्न असेल तोही नाशिकमध्ये खूप तापलेला दिसला, त्यामुळे कुठेतरी दिंडोरी मतदारसंघात म्हणजेच आत्ताच्या ज्या केंद्रीय मंत्री आहेत त्यांना कुठेतरी त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकां किंवा मतदानावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आत्ता आपल्या सर्वेक्षणामध्ये आपण पूर्ण इंडिया आघाडीला 45% लोकांनी पसंती दिली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूणच इंडिया आघाडीला पसंती दिसते का किंवा जनतेचा कल कोणत्या बाजूने आहे आत्ता तरी?
नाही, म्हणजे एनडीएच्या बाजूने कल हा दिसून येतो, पण जसं मी म्हटलं की जिथे निकराची लढाई होणार आहे, जिथे एकनाथ खडसेंची भूमिका महत्वाची ठरणार आहे, ज्या ठिकाणी उमेदवार समोर कोण असेल हे महत्वाचं ठरणार आहे, कारण अजून उमेदवारी घोषित व्हायच्या आहेत आणि Maharashtra तल्या उमेदवारी या भाजपने देखील घोषित केलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना कुठंतरी ही आशा आहे की आपलं शिंदेसोबतच्या चर्चेमध्ये काही उमेदवार बदलता येऊ शकतात का, कारण जी नाराजी आहे ही सर्वेक्षणामधनं, जसं आपल्या सर्वेक्षणातनं समोर आलेलं आहे, हीच नाराजी ही पक्षांतर्गत जे जे काही सर्वे झालेले आहेत तर त्याच्यामध्ये देखील या गोष्टी समोर उफाळून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे भाजप असा प्रयत्न करत आहे की शिंदे सेनेचे काही उमेदवार बदलता येतील का, काही जागा या भाजपला मिळू शकतात का, आणि त्या आधारेच पुढचं सगळं गणित ही अवलंबून असतील. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भातला जो रोष आहे, कारण हा उत्तर Maharashtra हा शेतकरी डॉमिनेटेड भाग आहे, आदिवासी डॉमिनेटेड भाग आहे, म्हणजे अगदी धुळ्यातल्या लोकसभेमध्ये देखील काही भाग आदिवासी भाग आहे, नंदुरबार तर पूर्णतः आदिवासी आहे, दिंडोरी आदिवासी आणि नाशिकमध्ये देखील इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल तर हा आदिवासी बहुल भाग आहे. त्याच्यामुळे आदिवासी असतील, कष्टकरी असतील आणि त्यांच्यासोबत शेतकरी आहेत, तर हा परिणाम, हा जो रोष आहे हा निश्चितपणाने सत्ताधारी भाजपला कुठे ना कुठे फटका देणारा आहे. आणि या अनुषंगाने ते कशा पद्धतीने उमेदवारांची निवड करतात आणि ते त्यांनी ज्या ज्या काय पॉलिसीज म्हणून आता राबवलेल्या आहेत तर त्या ते लोकांसमोर कशा पद्धतीने घेऊन जातात आणि विरोधी पक्ष जे आहेत तर हे विरोधी पक्ष जे विरोधातले मुद्दे आहेत ते कशा पद्धतीने लावून धरतात, त्याच्यामुळे याच्यावर खूप मोठी समीकरण अवलंबून असतील. आणि जे दिग्गज नेते आहेत एकनाथ खडसेंसारखे असतील किंवा एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यातलं जे वाकयुद्ध आहे हे आपण अनेकदा बघितलेलं आहे. त्याच्यामुळे गिरीश महाजन एकीकडे भाजपचे उमेदवार आणण्यासाठी प्रयत्नशील असतील आणि जळगाव आणि रावेर किमान या दोन मतदारसंघांमध्ये एकनाथ खडसे पूर्णपणे जोर लावतील. जरी ठाकरे सेनेकडे जळगावची सीट असली तरी पण एकनाथ खडसे तिकडे देखील ऍक्टिव्ह असतील आणि रावेरमध्ये असतील, त्याच्यामुळे त्याचा परिणाम हा या दोन मतदारसंघांवर होईल. आणि धुळे नंदुरबार असेल त्या ठिकाणी अमरीशभाई पटेल यांचं देखील खूप मोठं वर्चस्व आहे दोन्ही मतदारसंघांवर. त्यांच्या म्हणण्याला, त्यांच्या भूमिकेला मानणारा मोठा राजकीय वर्ग आहे आणि त्यांच्यासोबत मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामुळे ते भाजपला किती फायदा करून देऊ शकतील आणि विरोधातले गट तिथं कसे ऍक्टिव्ह असतील ह्या गोष्टींचं खूप मोठं महत्व असेल. आणि नाशिक आणि दिंडोरीच्या बाबतीत देखील हीच गोष्ट असणार आहे की जे विद्यमान खासदार आहेत तर त्यांना निकराची झुंज करावी लागेल, कारण यावेळेचा विरोध हा निश्चितपणे वाढलेला आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी तर दिसून येते.
सर, आपण शेवटाकडे जातोय. माझा शेवटचा प्रश्न असा आहे की यावेळेस उत्तर Maharashtra तील लोक कोणत्या मुद्द्यावरती मतदार हे मतदान करतील?
कुठल्या मुद्द्यावर निवडणूक गाजेल असं आपण म्हटलं तर तो मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचाच मुद्दा सर्वाधिक प्रभावी असेल. त्या खालोखाल बेरोजगारी आहे, त्या खालोखाल भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत आणि प्रत्यक्षात कामं किती झालेली आहेत, म्हणजे जी आश्वासनं दिली गेली, जी कामं कुठली नेमकी झालेली आहेत, नेमकेपणाने जर खासदार जेव्हा लोकांसमोर जातील तर तेव्हा त्यांच्या अजेंड्यामध्ये पूर्वी काय होतं आणि किती पदरात पाडलेलं आहे, प्रत्यक्षात किती कामं झालेली आहेत. म्हणजे आपण पॅम्पलेटवर, हँडबुकमध्ये किंवा जे लोकांसमोर ज्या रील्स जातील किंवा जे काही व्हिडिओ जातील तर त्याच्यामध्ये केलेल्या कामांचा दावा आणि प्रत्यक्षात असलेली कामं याचा लेखाजोखा हा विद्यमान खासदारांना द्यावा लागणार आहे. त्याच्यामधले तथ्य ही जनतेसमोर मांडावी लागणार आहेत आणि विरोधी पक्ष त्या मुद्द्यांना खोडून कितपत काढू शकतात आणि किती तुल्यबळ आणि चांगले उमेदवार देऊ शकतात, एकत्रितपणे कसं लढू शकतात. त्याच्यामुळे उत्तर Maharashtra मध्ये ही निश्चितपणे अत्यंत चुरशीची अशी ही निवडणूक यावेळी बघायला मिळेल, याच्यामध्ये जर कुठलीच शंका नाही. आणि भाजपला ह्या सगळ्या जागा राखता येतात का, शिंदे गटाला त्यांची जागा राखता येईल का, की ठाकरे सेना याला खिंडार पाडेल हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण शिवसैनिक प्रामाणिक विरुद्ध गद्दार शिवसैनिक असं देखील एक मोठं रान या ठिकाणी उठलेलं आपल्याला बघायला मिळेल. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये कशा पद्धतीनं भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष आणि दुसरीकडे Shivsena, ठाकरे गट आणि त्यांचे मित्र पक्ष हे कसं एकत्र येऊन एकमेकांसमोर कसे उभे ठाकतात याच्यावर सगळ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे. मूळ प्रश्न याच्यामध्ये किती उचलले जातील, त्या मूळ प्रश्नांवर किती रान उठवलं जाईल आणि मूळ प्रश्न बाजूला राहून फक्त राजकारणाधारित जर या निवडणुका गेल्या आणि जर त्याला धर्माचा रंग दिला गेला तर या ठिकाणी निश्चितपणे चित्र कुठल्या दिशेनं जाईल हे आता तरी निश्चितपणे सांगता येत नसलं, कारण उमेदवारी जशा जाहीर होतील आणि जे समोरासमोरचे उमेदवार जे ठरतील तर त्यावरच बऱ्याच गोष्टी या अवलंबून असतील आणि उमेदवारी ठरल्यानंतरचं चित्र आणि आत्ताचं चित्र याच्यामध्ये काही अंशी निश्चितपणे फरक पडेल. परंतु भाजपला शेतकऱ्यांचा, आदिवासींचा, कष्टकऱ्यांचा रोष हा भोगावा लागणार आहे, सोसावा लागणार आहे, अशी तरी सध्याची परिस्थिती या ठिकाणी दिसून येते.
आपण राहुल सरांशी बोलत होतो, त्यांच्याकडून आपण उत्तर महाराष्ट्राचा नेमका लोकसभा निवडणुकीसाठी कल कोणत्या बाजूने आहे याचा थोडासा अंदाज घेतला. त्यातून सकाळ माध्यम समूहाकडून कल महाराष्ट्राचा हे सर्वेक्षण करण्यात आले, त्यामध्ये वेगवेगळे अंदाज मांडण्यात आले. हे सर्वेक्षण तुम्हाला पूर्ण वाचायचं असेल तर उद्याच्या आवृत्तीमध्ये त्याच्यावरती पूर्ण छापून येईलच. त्यासोबतच तुम्हाला याबद्दल आणखीन माहिती हवी असेल तर ई सकाळ या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही या सर्वेक्षणातील अनेक मुद्दे वाचू शकता. तसंच सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आणि अशाच अनेक व्हिडिओ पाहून तुम्ही Maharashtra चा कल 2024च्या लोकसभेला नेमका कोणत्या बाजूने जातोय याचा अंदाज नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.